आदर्श आचारसंहिता आपल्या देशामध्ये लागेल. आपल्या मनात प्रश्न पडतो की आचारसंहिता नेमकं असती तरी काय? तर आपण या व्हिडिओमध्ये त्याविषयी चर्चा करूया. सगळ्यात पहिला प्रश्न आहे की बाबा आचारसंहिता कुठं लागती? तर आचारसंहिता ज्या ठिकाणी निवडणूक आहे तिथं लागती. समजा महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणूक आहेत तर फक्त महाराष्ट्रापुरतीच आचारसंहिता लागती, बाकी राज्यांमध्ये नाही. आता ही निवडणूक आहे ती लोकसभेची, म्हणजे संपूर्ण भारत देशामध्ये आता आचारसंहिता आजपासून लागेल. त्यानंतर दुसरा प्रश्न हा उठतो की आचारसंहितेत काय करता येत नाही. आचारसंहितेमध्ये मंत्रिमंडळाची बैठक घेता येत नाही किंवा लोकांना फायदा पोचणारी एकही गोष्टीचा निर्णय या दरम्यान घेता येत नाही. त्याच्यानंतर प्रशासकीय बदल्या असतात त्यासुद्धा या दरम्यान करता येत नाहीत, पण स्पेशल केसमध्ये करता येतात. त्याच्यानंतरची महत्त्वाची गोष्ट आहे की जे निवडणूक आयोगाने ठरवून दिलेला आहे खर्च आहे त्यापेक्षा जास्त खर्च कुठल्याही पार्टीला करता येत नाही, उमेदवाराला करता येत नाही आणि त्या खर्चाचा तपशील हा रोजच्या रोज नेऊन निवडणूक आयोगाकडे तो तुम्हाला जमा करावा लागतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या सरकारी गाड्या असतात की जे मंत्री वापरतात ते सरकारी गाड्या आचारसंहिता लागल्यानंतर वापरता येत नाहीत, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठेही प्रचार सभा घेत असताना तिथल्या साऊंड लावायची परवानगी, त्याच्यानंतर सभेची परवानगी, ही रीतसर परवानगी निवडणूक आयोगाकडनं प्रत्येक उमेदवाराला घेणं बंधनकारक असते आणि जे आचारसंहितेची नियमावली ते पालन करणं हे प्रत्येक उमेदवाराला बंधनकारक असतं. या दरम्यान जाहिराती दिल्या तर त्याही जाहिरातीचं विवरण पेपरमध्ये दिल्या जाहिरातीचं हे सुद्धा विवरण हे निवडणूक आयोगाला द्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्या उपर जर कोणी आचारसंहिता भंग जर केली तर त्यांच्यावर आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल होतो. त्याला ते सिद्ध करावं लागतं की त्यांनी कशा पद्धतीने ते गुन्हा केला नाही आणि जर समजा तो गुन्हा जर समजा सिद्ध झाला तर त्यांना काही वर्षासाठी निवडणुकी लढवता येत नाही किंवा जी काही तरतूद आहे ती निवडणूक आयोगामध्ये त्या तरतुदीप्रमाणे त्यांना यामध्ये शिक्षासुद्धा होऊ शकते. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक आणि शेअर जरूर करा.